सोसला वारा मी, झेलल्या धारा मी, प्यायला पारा मी बहकले ना. साऱ्या मी पाहिले ना.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलचा स्क्रीनवरती टायटल थंबनेल बघून समजत असाल आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त केलेला आहे, एकदम म्हणजे एकदम रील्समध्ये जबरदस्त केलं आहे. ओके, आणि आत्ताच लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण का व्हिडिओला खूप मेहनत लागले, कारण का 2 तास आहे ते व्हिडिओला एडिट करण्यासाठी मला गेलेत आणि रेकॉर्ड करायला ते काही वेगळंच गेलं आहे सोडा. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही कमेंट करायचे. ओके, आणि बिटमार्कचे एक बीट इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट करता येत नसेल, एरर येत असेल तर मॅक्सिमलचा यूज करा आणि करता येत नसेल तर मला कमेंट करा, व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहूया. आणि एक दोन भावाचे आपल्या कमेंट आल्या. ओके, एक म्हणतोय मला ग्रुप जमत नाही आणि एक म्हणतोय मटेरियल मला पाठवा. तर तुम्हाला किती दिवस सांगितलं आपल्या टेलिग्रामला जॉईन करा, तिथं मी सगळं अपलोड करत असतो. आणि एक ग्रुप तुम्हाला एडिट करण्यासाठी तुम्हाला एंडपर्यंत व्हिडिओ बघायला लागते. ओके, ते सगळं एंडपर्यंत बघितलं तुम्हाला समजणार आहे. ओके, आता मी अशा प्रकारे तुम्हाला दिसेल सॉन्ग, तुम्हाला आवाज येत नसेल तर मी दिलेलं ते इथं ॲड करून घ्यायचं आहे, इथं ॲड करून घ्यायचं. ओके, आता इथं ग्रुप आहे त्याचा तुम्ही म्हणशीला डेमोमध्ये येणं वेगळा दाखवला नाही असं का? ओके, तसं नाही. आता त्या ग्रुपवरती क्लिक करायचं, इथं तुम्हाला कलर फील इथं अशा प्रकारे हे करायचं आहे, म्हणजे ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि दिसायला लागतील. ओके, असं आणि पटापट आहे ते ग्रुप 1 आहे ते आपण अशा प्रकारे करून घेऊया. ओके मित्रांनो, चौथ्यांदा व्हिडिओ रेकॉर्ड होईल, कारण का मी काल रात्री पण रेकॉर्ड केलेला व्हिडिओ. ओके, तर तुम्ही लाईक सबस्क्राईब करून टाका मित्रांनो यार. ओके, आपल्या चॅनल पहिल्यांदा लाईक करा, कमेंट करा. ओके, आता काय करायचं, 2 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती जायचं आहे. टेक्स्ट इथं बघू शकता मी इथं हाईड केलं आहे, तर ऑन करा. आता इथं आलं तर आपण तुम्हाला फॉन्ट देखील सांगणार आहे. या वरच्या टेक्स्टवरती क्लिक करा, केल्यानंतर इथं रोबोट रेग्युलरवरती क्लिक केलं की इथं व्ह्युअल फॉन्टवरती क्लिक करा. मी तुम्हाला फॉन्ट दिला आहे, बघू शकता. एक शेरत दिला असेल, हे शेरत टेक्स्टला ॲड करायचं आणि इथं पानाचं दिसते. ओके, ते पानाचं आहे ते मी इथं टाईप करून घेतलं आहे. इथे तुम्ही हा इथं आहे बघू शकता, हे पानाचं ॲड करून घ्यायचं. टेक्स्ट दिसत नसतील तर ॲड करा, दिसलं तर काय मग ओके, चांगलंच आहे. सगळं आपण आहे ते हाईट आहे ते ऑन करून घेऊया. ओके, पटापट मी घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके मित्रांनो, आता आहे ते बघू शकता इथं ग्रुप एक दगा देणार आहे, म्हणजे 2 नंबरचा देणार आहे. ओके, तर ग्रुपवरती क्लिक करायचं, काही घाबरायचं नाही, इथं वाढवायचं इथं. ओके, या ऑप्शनचं यूज करून वाढवायचं. ओके, आता काय करायचं तुम्हाला एक सांगायचं राहिलं आहे, फक्त ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. मुंबईत जाऊन इथं बघू शकता इथं 3 नंबरचं ऑप्शन रीच दिसते, इथं बरोबर टाईप करायचं आहे 1100, म्हणजे इथं 1100 टाईप करून घेतो. ओके, तर माझं विसरलेलं आहे, तर तुम्ही तेवढं करून घ्यायला लागते. ओके, तर पटापट आहे तर मी 1100 इथं ग्रुप 1वरती क्लिक करून पटापट 1100 करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, मी पटापट 1100 करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हा आता व्हिडिओ एडिट करणार आहे. आज ॲनिमेशनचा देखील खेळ आहे मित्रांनो, कारण का व्हिडिओ एंडपर्यंत बघा. त्याआधी आपण आहे ते इथं प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं, इमेज ॲड करत जायचं आहे. मी हा इमेजेस घेतो. ओके, तर हा घेतो आणि तुम्हाला कोणताही तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये फोटो कट करायचे आहेत. ओके, तर मी वेबसाईट दिली असेल त्याच्यावरती देखील अपलोड करून तुम्ही कट करू शकता. बघू शकता फोटो ॲड करतो मी इथं. ओके, तर बघू शकता बाहेरचा देखील आवाज येईल, कारण घरी मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. आता बघू शकता आपण कट केलेले फोटो आहेत, ते मटेरियलचा फोटो कुठे गेला. ओके, इथं आहे. कट केलेला फोटो आपण इथं ॲड करून घेतो, बघू शकता अशा प्रकारे. आता इथं विषय काय आहे, 3 डॉट क्लिक आपण करायचा, कारण का ओळखणार नाही. ओके, आणि एका एका बीटमध्ये अशा प्रकारे तुम्ही हे करत घ्यायचं. ओके, आता बघू शकता हा इथं नाही. ओके, तर मी पटापट ॲड करून घेतो. तर असले फोटो मित्रांनो 3 डॉट क्लिक कंपोजिशन उरत नाहीत, तर तुम्ही क्रॉप करू नका फोटो. ओके, तर बघू शकता आता इथं आपण हा ॲड करणार आहोत. ओके, आणि इथं कट केलेला फोटो ॲड करायचे आहे. ओके, तर मी इथं तिन्ही बीटमध्ये असे ॲड करून घेतो. बघू शकता आपण आलेलं आहे. सॉरी, हे आपल्या फोटो इथं ॲड करायचं आहे. ओके, थोडं गडबड झालं तिथं. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे ॲड करून घेतलं आहे. एकाड एकाड बीटमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर वेबसाईटमध्ये दिला असेल ते ॲड करा. आणि ते काय करायचं आहे, प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ दिला असेल बघू इथं कलरमध्ये HP भाऊ आपण त्यांच्याकडनं घेतला, तिकडं आला असेल तर काय अडचण नाही. ओके, तर वेगळ्या प्रकारे आपण ॲनिमेशन करणार आहोत. आता काय करायचं आहे, हा व्हिडिओ आहे ते इथं खाली घ्यायचा आहे. बघू शकता बरोबर दोन्हींच्यामध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, ते इफेक्ट बिल्डिंग आपण ते स्किनचा निलोड इफेक्ट लावायचा आणि तोच इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर जेवढे आपण आता डब्बल असे परत लावलेले आहेत मित्रांनो, तर तिथं आपण पेस्ट करून बरोबर याला मध्ये सेंटरला ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं नाही, इथं नाही. ओके, तर गडबड तुमच्यामुळे आलं, कारण का तुम्ही लाईक सबस्क्राईब करत नाही सा, त्यामुळं हे होते मित्र. खरोखर आहे ते मला 2 तास आहे गेलेले ते एडिट करायला, सगळं तयार करायला. ओके, तर तुम्ही देखील आहे ते ही करा, लाईक सबस्क्राईब करून टाका, तुमच्या मराठी माझा सपोर्ट द्या, सपोर्ट. ओके, तर आता इतकं झाल्यानंतर आपण नंतर बघायचं आहे. आता इथं पुढे आता काळजीपूर्वक बघा. ओके, ग्रुप 2वरती क्लिक करायचं आहे, सॉरी ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे. ग्रुप 1 क्लिक नाही, एडिट ग्रुपवरती जायचं आहे. परत एकदा एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे.
आता मी बघू शकता हा फोटो घेतो फॉर एक्झाम्पल, कुठं गेला फोटो आपला, हा घ्यायचा आहे. ओके, इथं लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे, इथं वर अशा परत ठेवायचं आहे खाली आणि तुमचा फोटोला आहे ते इथं बरोबर ॲडजस्ट करून फेस ही करायचं आहे. ओके, केल्यानंतर परत एकदा बॅक या, परत एकदा इथं बॅक या. आल्यानंतर बघू शकता आता काय करायचं आहे तुम्हाला, म्हणजे बॅकचं मी आता व्हाईट पडले आहे, तुम्ही कलर चेंजेस करू शकता. ग्रुपवरती क्लिक करायचा, टेक्स्टवरती जायचं आहे, इथं परत एकदा टेक्स्टवरती इथं वरचे याच्यात जायचं आहे, इथं तुम्ही व्हाईट आहे तिथं कुठलाही कलर करू शकता. इथं बदलत नसेल मित्रांनो तर काय करायचं आहे, एडिट ग्रुपवरती जायचं आहे, परत नाही ग्रुपवरती जाऊन इथं तुम्हाला इथं आहे बघू शकता, इथं कलर बदलू शकता. इथं बॅकचं आहे आणि इथं हेच आहे. ओके, इथं बॅकचं शॅडो पाडू शकता, काय अडचण नाही. तर मी पटापट आहे ते मी अशा प्रकारे ग्रुप एडिट करून घेतो, परत एकदा दाखवतो बघू शकता पटापट आहे ते मी व्हिडिओ ही करत आहे. ओके, तर आता दुसरा मी इथं इमेज ॲड करून घेतो, दुसरा इमेज आपला हा. ओके, तर पटापट अशा प्रकारे चारही ग्रुप मी एडिट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. आणि अशा प्रकारे दिसतील ते तुम्ही काय करायचं आहे, ग्रुप या अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे तिन्ही इथं. ओके, तर मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके मित्रांनो, बघू इथं मी ॲड करून घेतलेले पटापट आता ॲड करून घेतलेले आहे. आता इथं बघू शकता आपण इथं काय करायचं आहे, इथे यायचं आहे, आपण आता फोटो इथं ठेवलेला आहे, ते पटापट इथं ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे 2 मिनिटाचा एक व्हिडिओ दिला असेल हा, तरी हे देखील एकाड एकाड फोटोमध्ये इथं हे करायचं आहे. ओके, थोडं बाहेरचा जेच आवाज येतोय समजून घ्या. ओके, आता याला काय करायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट याचा काय असेल तो कट करा, येणार एक स्किनवरती जाऊन बिल्डिंगपासून लाईटरून स्किन द्या आणि याला देखील एकाड एकाड आता ते इथं पेस्ट करायचं नाही, इथं पेस्ट करायचं आहे. तर एकाड एकाड मी पटापट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके मित्रांनो, आता काय करता, बॅक येईल तुम्हाला. बॅक आल्यानंतर आपलं सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर त्यातला 1 नंबर 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर 21 अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. अजून लाईक सबस्क्राईब केल्यानंतर करून घ्या. ॲनिमेशनचा खेळ आपल्याला बघायचा आहे. ओके, तर हा इफेक्ट कुठे पेस्ट करायचा आहे, जस्ट आहे तर 1 नंबरच्या फोटोला फक्त पेस्ट करायचा आहे. ओके, आणि त्यातलं तुम्ही ब्लॅक दिसत असेल तर तुम्ही इथं खाली हा काढू शकता. ओके, तर हाच कॉपी करतो मी आता. कॉपी केल्यानंतर बघू शकता जेवढे ओके, तर इथं हा इथं पेस्ट करायचं नाही, इथं पेस्ट करायचं. ओके, पेस्ट केल्यानंतर परत मग बॅक या. बॅक आल्यानंतर आता बघू शकता इथं आपण काय करायचं आहे, सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे, केला, त्याचा CC pack layer देखील अशा प्रकारे कॉपी करायचं आहे. कॉपी लेअरवरती क्लिक करून केल्यानंतर बॅक या आणि आपण ॲनिमेशन अजून बघणार आहे मित्रांनो. ओके, तर काय करायचं आहे, तो आता इफेक्ट आपण कॉपी केलेला आहे, तो इफेक्ट तिथं बघूया. इथं आपण बॅकग्राऊंड फोटोला देखील पेस्ट करायचं आहे आणि ते इफेक्ट ऑन करायचे, खाली सगळे ॲड आहेत ते. ओके, तर आणि त्याच्या खाली देखील पेस्ट करायचं आहे. ओके, म्हणजे जबरदस्त दिसून जाईल एकदम, अशा प्रकारे आदळताना दिसेल. ओके, तर बघू शकता इथं मी पेस्ट करत आहे, इथं देखील पेस्ट केलेलं आहे. ओके, इथं देखील पेस्ट करत आहे. ओके, CC पॅक लेअरवरती पेस्ट करायचं आणि इथंवर वाढवा, इथंवर वाढवा. आपला ग्रुप आहे बघू शकता, इथंवर वाढवायचे. ओके, इथंवरच आहेत. ओके, ऑन करा, हाईट असेल तर ऑन करा. आता तुम्हाला ॲनिमेशन बघायचे आहे. ओके, सर्वात आधी 1 नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करा, इथे मुवमध्ये जावा, इथे प्लस द्या, थोडं पुढे एक द्या, थोडं इथे एक द्या. ओके, परत 3 नंबर ऑप्शन क्लिक करा, इथे एक द्यायची, इथे एक द्यायची, इथे एक द्यायची. ओके, आता काय करायचं, मुवमध्ये नंतर ही प्लस काय ते वरती ढकलायची, इकडं we type करून घ्यायची. ओके, तर SP भाऊंनी आपण दुसरं केलं आहे, आपण हे केलेलं आहे. ओके, इकडे गेल्यानंतर ह्या प्लस काय ते इकडं करायचे. ओके, तर मी पटापट करून घेतो. ओके, आणि एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आता हा ग्राफ आहे ते खाली जाणार आहे, खाली गेल्यानंतर हा ग्राफ आहे ते वरती घ्यायचं आहे, म्हणजे स्लो मशीनमध्ये दिसून जाईल. आता ही काय करायचं आहे बघूया तुम्हाला, इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ही तुम्हाला मायनस करायचं आहे, -5 किंवा हा -5 करा आणि इकडं +5 करा. ओके, आणि इथं काय करायचं आहे तुम्हाला, इथं रिचार्जवरती जाऊन इथं 1100 टाईप करून घ्यायचं आहे. मी दिलेलं नाही, तुम्ही टाईप करून घ्यायचं आहे. ओके, इथं 1100 टाईप करून घ्यायचं आहे, सर्व हे असं करून घ्यायचं आहे. ओके, आता इथं बघू शकता असं तुम्हाला दिसून जाईल. आता तुम्ही उलटी टेप इकडे तसंच करायचे आहे, इथे जायचं आहे, इथं प्लस की द्यायचे, थोडं इकडे घेतो, इथं द्यायचे, इथे द्यायचे, परत नाही 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे एक द्यायचे, इथे एक द्यायचे, इथे एक द्यायचे. ओके, दिली नंतर आता इथे काय करायचं, इथं बघू शकता आता ही प्लस की तुम्हाला कुठं घालवायचे, ही खाली घालवायचे. ओके, उलटा ऐकू आलं. ओके, तर बघू शकता तुम्ही कंप्लीट एंडपर्यंत बघा, समजणार आहे. ओके, तरी ग्राफ खाली जाणार आहे, हा ग्राफ वरती जाणार आहे आणि इथं याचं बघू शकता इथं ही मायनस होणार आहे, -5 करा आणि ही +5 करा. ओके, झालं उलटं. ओके, अशा पद्धत करून घ्या. आणि ही देखील आता इथं तुम्हाला थोडं जी गिजगट दिसणार आहे, काय अडचण नाही, त्यावरती क्लिक करा. इथे एक प्लस की द्या, इथे एक प्लस की द्या, इन लाईक द्या, परत या मूवरती द्या, नंतर इथे एक द्या, इथे एक द्या, परत इथे या. आता ही प्लस की तुम्हाला कुठं घालवायचे बघायचं आहे. ओके, तर बघू शकता आता काय करायचं, इथं प्लस की द्यायची. आता बघू शकता इथं क्लिक काय करायचं, इथं क्लिक करायचं आहे. मूवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं प्लस की द्यायची, सर्वात आधी इथं प्लस की द्यायची अशा प्रकारे इथं दिली. आता काय करायचं तुम्हाला, ही प्लस की आहे ते खाली घ्यायची आहे, खाली. ओके, खाली घेतल्यानंतर आता ही प्लस की आहे ते मित्रांनो वरती जाणार आहे, पार कोपऱ्यात. ओके, याला ग्राफ लावायचा आहे, ग्राफ खाली वर इकडे वरती लावायचं आहे, खाली लावायचं आहे. ओके, आणि इथं काय करायचं आहे तुम्हाला, इकडे ते -5 करायचं आहे, इकडे +5 करायचं. ओके, केल्यानंतर काय करायचं, आता पुढे यायचं. पुढच्या ग्रुपवरती आल्यानंतर ही देखील तसंच आहे. इकडं प्लस किती दिली, इथं एक दिली. ओके, आता मूववरती बघा, इकडं ही खाली जाणार आहे, सर्वात आधी खाली जाणार आहे, परत ही वरती जाणार आहे, ही प्लस की वरती जाणार आहे. ओके, ह्याचा ग्राफ आहे ते अशा प्रकारे खाली ठेवा आणि हिची वर ठेवा. परत यायचं ही बघू शकता. ओके, तर ही आपण तशी बघायचं आहे आपल्याला. ही -5 होणार आणि ही +5 होणार. ओके, काय अडचण नाही. आता काय करायचं आहे तुम्हाला, तो ओव्हरले व्हिडिओ दिला असेल ते व्हिडिओ ॲड करायचा आहे आपल्याला. ओके, तर ते व्हिडिओ ॲड करायचा आहे. इथं दिलेलं असेल तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ, आणि ओव्हरले व्हिडिओ तुम्ही इथं वर घ्या, इथं गडायचा ऑप्शन मिळेल आणि तिकडे वाढवायचं, इकडे थोडं वाढवा आणि एक्स्ट्रा कट करा आणि बेल्डिंग आपण लाईटरनं स्किन इफेक्ट द्या. दिल्यानंतर व्हिडिओ आहे ते इथं बघू शकता आता झालेलं आहे. इथे एक्सपोर्टिंग करण्यास आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.